आयुर्वेदामध्ये अनेक जडीबुटी असतात जे आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत करतात. अशीच जडीबुटी आहे रतनज्योत. हे हे लाल रंगाचे असते. यामध्ये अनेक विटॅमिन आणि अनेक पोषक घटक असतात. याचा उपयोग सांधेदुखी कमी करण्याबरोबर रक्त वाढण्यास उपयोग होतो. रतनज्योत पानामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीबायोटिक गुण असतात. हे शारीरिक आजार आणि सूज कमी करण्यास मदत होते. जर आपण रतनज्योत पानांचा काढ कुटून दुखण्या भागाला लावल्यास आराम मिळतो. रतनज्योतमध्ये antioxidant immune system boost करण्यास मदत होते. रतनज्योतचे रसाचे सेवन केल्याने संक्रमण आजारापासून वाचवण्यास मदत होते. रतनज्योत पानांचा कुटून त्याचा रस नारळ तेलात मिसळून लावल्याने त्वचा संबंधित समस्येपासून सुटका होण्यास मदत होते. आपणास
आपण रतनज्योत पानांचा रस काढून दररोज एक चमचा सेवन केल्याने त्वचा सुंदर दिसण्यास आणि त्वचा उजळण्यास मदत होईल. आपण जर रतनज्योत पानांचा चहा बनवून पिला हृदयासंबंधित कोणतेही आजार होत नाहीत. त्याचबरोबर आपले हृदय मजबूत बनण्यास मदत होते. त्यामुळे आपण हार्ट अटॅकचा धोका होत नाही. जर आपणास किडनी स्टोनची समस्या असेल तर आपण रतनज्योत पानांचा काढा बनवून पिल्याने स्टोन हळूहळू विरघळून बाहेर पडण्यास मदत होते. ज्या लोकांना केसासंबंधित समस्या जसे केस गळणे आणि टक्कल पडण्याची समस्या आहे त्यांनी रतनज्योत पानांची मेहंदीचे पाने, जर भांगर पाने आणि आंब्याचे बी घेऊन एकत्र बारीक करा. त्या मिश्रणात सरसोच्या तेलात उकळा. तेव्हा ते तेल एक चतुर्थांश राहील. ते तेल थंड झाल्यावर एका बाटलीत भरून ठेवा. या तेलाने उपयोग दररोज केल्याने केस उगवण्यास सुरुवात होते. त्याचबरोबर केस लांब आणि काळे होण्यास मदत होईल. रतनज्योत पानाचा आवळा पावडरमध्ये मिसळून हा लेप लावल्याने सफेद केस काळे होण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपल्या केसामध्ये डॅन्ड्रफ नाहीसा होण्यास मदत होते. रतनज्योत झाडामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. त्याकरता आपण रतनज्योत पानाचा कुटून दातावर मालिश केल्याने दात मजबूत होण्यास मदत होते. त्याचबरोबर आपल्या मसुड्यामध्ये रक्त येणे, तोंडाचा वास येणे या समस्या नाहीशा होण्यास मदत होते. ज्या लोकांना डिप्रेशन किंवा तणाव ही समस्या आहे त्यांनी रतनज्योत झाडाची मुळी घासून डोक्यावर लावल्याने आपल्या डोक्याच्या नसा शांत होण्यास मदत होईल आणि आपण तणावापासून मुक्त होण्यास मदत होईल. तोंडावर मुरुमासाठी रतनज्योत पानांचा कुटून कुटून त्याचा रस लावल्याने मुरुमे नाहीसे होण्यास मदत होते. आपण रतनज्योत पानांचा उपयोग करून आपल्या आरोग्याच्या समस्यापासून सुटका होण्यास मदत होईल.